नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या अहिल्यादेवी केसरी 2025 मोरगावच्या मैदानामध्ये कोणकोणत्या टॉपच्या गाड्या कोणत्या गटात पळाल्या, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झालेल्या आहेत, आपण 5 ते 6 जोड्या टॉपच्याच सांगणार आहोत, ते कोणत्या गटात पळून पास झालेले आहेत. तर गट नंबर 1मध्ये बैलगाडा क्षेत्रातील सप्त हिंदकेसरी जोडी, नामांकित जोडी भारत सुंदर. भारत सुंदर ही जोडी गट क्रमांक 1मध्ये पळून गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. त्याच्यानंतर टॉपचाच जो दंगा करतो या बैलगाडा क्षेत्रातील असा हा भुंगा. भुंगा आणि तेजा घरचीच गाडी पळाली गट क्रमांक 6मध्ये. गट क्रमांक 6मध्ये भुंगा आणि तेजाने सुट्टा गट पास केलेला आहे. काय अंतर होता, काय स्पीड होता, तुम्ही बघितलं असणार. भुंगा आणि तेजाने गट क्रमांक 6मध्ये पळून गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली होती. त्याच्यानंतर बिंदोडचा बादशाह मथुर. मथुर आणि लाडू ही गाडी आपल्याला गट क्रमांक 13मध्ये पळताना दिसली. गट क्रमांक 13मध्ये मथुर आणि लाडूला चांगला स्पीड लागला, गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाले. त्याच्यानंतर पळाला चिमण्या आणि साई. शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचा चिमण्या आणि संतोष तोडकर यांचा साई ही देखील एक टॉपचीच गाडी आहे. गट क्रमांक 23मध्ये पळाली. गट क्रमांक 23मध्ये चिमण्या आणि साईची गाडी गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा. वेगाचा शेवट सर्जा आणि साखरवाडीचा बावऱ्या ही जोडी होती. गट क्रमांक 27मध्ये ही गाडी पळाली आणि गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाले. त्याच्यानंतर सोन्या 2211 आणि कॉकटेल. सोन्या 2211 आणि कॉकटेल गट क्रमांक 32मध्ये ही गाडी पळाली. गट क्रमांक 32मध्ये ही गाडी पालून गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. अशा ह्या 6 जोड्या आत्तापर्यंत टॉपच्याच गटपास झालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, कोण एक नंबर करेल? कमेंटद्वारे नक्कीच सांगा. धन्यवाद भावांनो.